समाधानानं झोप आली पाहिजे. अनेक नेते आहेत ज्यांना गोळ्या खाल्याशिवाय झोप येत नाही संध्याकाळी. इतकी वाईट परिस्थिती, कारण दिवसभर कोणाचंच चांगलं करत नाही. उठलं की ह्याचं कूट काय, त्याचं कूट काय, ह्याच्या नावानं बोंबल, त्याच्या नावानं बोंबल, हेच काम आहे. म्हणून आपल्याला जे काम करायचंय ते कुणाच्या विरोधात बोलणार नाही, कुणाचं मातं भडकवणार नाही, कुणाचं कूट खाणार, लुटून खाणार नाही. तर या मतदारसंघातला दवाखाना सुधारला पाहिजे, सरकारी तो नीट असला पाहिजे. तो नीट नसेल तर युवक काँग्रेस तिथं उभी राहील आणि दवाखाना नीट करायला भाग पाडेल, हे आपल्याला छाती ठोकपणानं सांगायचं आहे. दुसरं काम आपल्याला करायचंय, या मतदारसंघातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा नीट झाल्या पाहिजे. नीट नसतील तर आपल्याला लढा उभा करायचा. या मतदारसंघामध्ये तरुण पोरांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, रस्ते नीट झाले पाहिजे आणि एखाद्या गावातला डीपी नीट मिळत नसेल, एमएसईबी नीट काम करत नसेल तर आपल्याला लढा द्यायचा आहे. तो लढा सुरुवात आहे. आणि म्हणून एक शायर एके ठिकाणी म्हणतो, इसलिए राह संघर्ष की हम चुने, इसलिए राह संघर्ष की हम चुने, जिंदगी आंसुओं में नहाई न हो. इसलिए राह संघर्ष की हम चुने, जिंदगी आंसुओं में नहाई न हो, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, भोर की आंख फिर डबडबाई न हो. हो किसी के लिए मखमली बिस्तरा, हो किसी के लिए मखमली बिस्तरा और किसी के लिए एक चटाई न हो. कोई अपने खुशी के लिए, कोई अपने खुशी के लिए गैर की रोटियां छीन ले, ये हम नहीं चाहते. इसलिए राह संघर्ष की हम चुने, जिंदगी आंसुओं में नहाई न हो, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, भोर की आंख फिर डबडबाई ना हो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना संघर्ष करायचा आहे की आपल्या आजूबाजूला कोणी उपाशी, कोणी दुःखामध्ये आणि कोणी भीतीमध्ये नेत्याच्या, अधिकाऱ्याच्या, पुढाऱ्याच्या, व्यापाऱ्याच्या, टग्याच्या, गुंड्याच्या भीतीमध्ये आपल्या आजूबाजूला किंवा आपण झोपलेलं नसावं, यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. त्यामुळं डरो मत हे राहुल गांधींनी सांगितलंय आणि आम्ही निर्भीड होऊन डरो मत चा नारा स्वीकारलाय आणि लढतोय. म्हणून नितीन, त्याचबरोबर नितीन, तुमच्या सगळ्या टीमला, प्रवीण पाटील, संदीप पाटील आणि सर्व इथली नवनिर्वाचित जी कार्यकारिणी आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सरचिटणीस, सगळ्यांना हेच सांगतोय, डरो मत, घाबरायचं नाहीये. गावातनं बाहेरनं कोणत्याही प्रकारचा दबाव तुमच्यावरती कोणी टाकण्याचा प्रयत्न केला, फक्त एक फोन करा, मी तुमच्यासोबत उभा असेल, तुमच्या खांद्याला खांदा लावून. ही नवी काँग्रेस आहे भगवानराव, ही जी काँग्रेस आहे ती काँग्रेस ही बंगल्यातली किंवा हुजरेगिरीवाली नाहीये. आता संदीप पाटील, ही काँग्रेस लोकांमधली काँग्रेस आहे, लोकांची काँग्रेस आहे आणि ही युवक काँग्रेस लोकांमध्ये जाऊन लोकांच्या प्रश्नांसाठी लढणारी आहे. त्यामुळं दरोमात आपण सोबत मिळून काम करायचं आहे. कोणी माईचा लाल मध्ये जरी आला, तुम्ही वाईट काम करत नसाल तर घाबरायचं कारण नाहीये. तुमचं घर तुम्ही चालवताय, बाहेरून कोणी तुम्हाला तेल मीठ मिरचू घेऊन देत नाही. त्यामुळं आपुल्या हितासी असे जो जागता, धन्य माता पिता तयाची या. कुणाला घाबरायचं नाहीये, आपल्याला लढायचंय. पहिली सुरुवात तुमच्या इथं झाली आहे. एक बार जोरदार घोषणाबाजी होऊन जाऊ द्या. बोला.